नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
त्यानंतर मी काय जास्त बोलायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण आज पण मी त्यांच्याबरोबर आहे, काल पण होतो, उद्या पण असणार आहे. फक्त आमचे साथीदार बदलले त्याच्याबद्दल मला जेवढा आनंद होतोय तो तुम्हाला कुणालाही वर्णन करता येत नाही. आणि या सगळ्यांची साथ असेल आणि दादांचा आशीर्वाद असेल तर अभिनंदन पाटील.
साथीदार कोण बदलले? साथीदार कुठले बदलले?
मागच्या निवडणुकीत साथीदार बदलले म्हणजे मागच्या निवडणुकीत गैरसमजामुळे काही गोष्टी घडलेल्या आहेत, पण जे काय झालं ते गंगेला मिळालं, त्याची आता चर्चा नको. प्रश्न असा आहे की दादा आज जर असते तर त्यांना अतिशय आनंद झाला असता, कारण सगळ्यांना माहिती आहे की वीरकुमार साहेब आणि दादा यांचे फार घनिष्ठ संबंध होते, माझ्यापेक्षा जास्त. आणि बऱ्याच वर्षापासून अगदी तालुका पंचायत अध्यक्ष असल्यापासून ते आमदार होई तोपर्यंत, मंत्री होई तोपर्यंत दादांची त्यांना साथ कायम लाभलेली आहे. आणि दादांच्या बरोबर त्यांनी पण त्याच पद्धतीनं प्रामाणिक राहिलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रश्न असा आहे, आता सतीश पाटलांनी बोलता बोलता उल्लेख केला की विरोधकांना सगळंच पाहिजे झालं आहे, फक्त निपाणी आणि चिकोडी दोन ठिकाणी उभारता येत नाही म्हणून एका ठिकाणी उभारले. उद्याच्या काळात तिकडं पण नवरा बायको उभारतो. DCC bank पाहिजे, निपाणी हलसिद्धनाथ फॅक्टरी पाहिजे, संकेश्वर फॅक्टरी पाहिजे आणि कोण काय पाहिजे मला माहीत नाही. आता DCC बँकेचे अध्यक्ष व्हायचे स्वप्न पडाले.
प्रश्न असा आहे आता की नजीकच्या भविष्य काळात, म्हणजे फार काय लांब नाही आहे भविष्यकाळ, ऑक्टोबर महिन्यातच आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणुकीची घोषणा झालेली आहे. दोघेही सहकार क्षेत्रात आहेत. तुमच्या सर्वांच्या मार्फत मी त्यांना विनंती करतो की जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवार म्हणून उभं राहिलंच पाहिजे. निपाणी भागाचा तुम्हाला पाठिंबा मिळेल, योग्य वेळी जाहीर करा. आज घटस्थापना आहे, घटस्थापनेच्या दिवशी शुभारंभ करावा म्हणून मी फक्त सूचना केलेली आहे. उभं राहायचं काय नाही उभं राहायचं या स्टेजवर असणाऱ्या म्हणजे पंकज पाटील असू दे, सुजय पाटील असू देत, वीरकुमार पाटील असू देत, निकू पाटील असू देत, सतीश पाटील असू देत, स्टेजवरची सर्वच मंडळी असू देत, त्यांनी सर्वांनी मिळून हा निर्णय घ्यायचा आहे. माझ्या मनात काय आहे तेवढंच बोललो,
सरांच्या सकट.
माझ्या सगळं बरोबर आहे. मी सुरुवातीलाच असं म्हटलं होतं की आज पण आहे, काल पण होतो, आता तुमच्याबरोबर मी असणारच आहे. त्याच्यात काय तर त्यामुळं आता दादा जाऊन आता ही दुसरी सभा, पण त्यांची
परंतु आता मी आल्यानंतर सतीश पाटलाने सांगितलं, थोडंसं जाता जाता राजकारणाला ठेवून गेले ते, आणि मी राजकारणी माणूस, मला ते बोलायलाच पाहिजे. नंतर बेंद्रा दिवशी गेला आणि खीर न खाता घरातनं गेला असं होईल माझं राजकारण. मी त्या कोपऱ्यात होतो तिथं दरवाजात, त्यावेळेला सतीश पाटील म्हणाले ते आणि स्वर्गवासी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अण्णा असायला पाहिजे होते, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी घडायला पाहिजे होत्या. आई पद्मावतीनं लिहून ठेवलेलं आहे, त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी घडणार. बहुत करून आणखीन एक 2 वर्षाने 1.5 वर्षाने उत्तम पाटील आमदार होणार म्हणून त्या काळात त्यांनी लिहून ठेवलेलं असणार, आणि ती गोष्ट करेक्ट अप्रोप्रिएट टायमाला होणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही. आता फक्त माझ्याबद्दल सगळ्यांना शंका, मी काय करणार ते.
आयला हे बाबा बोलणार एक आणि करणार एक असं झालं तर काय करायचं? या जनरल बॉडीच्या निमित्तानं मी तुम्हाला खात्री देतो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण एक सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये अभिनंदन पाटील आहेत, सतीश पाटील आहेत, पंकज आहेत, सुजय पाटील आहेत, उत्तम पाटील आहेत, विकू पाटील आहेत, सरांच्या मार्गदर्शनाखाली काही निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्या निर्णयात जे जे निर्णय घेतले त्या निर्णयाप्रमाणे आम्ही सगळेजण जाणार, त्याच्यामध्ये मी असणार. कुठल्याही परिस्थितीत मी उत्तम पाटलांना एक विनंती करतो की राष्ट्रीय प्रवाहात तुम्ही या. आता राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे काय नको, काँग्रेस पक्षामध्ये या. माझा जन्म, अण्णांचा जन्म, आमचा राजकीय जन्म काँग्रेस पक्षात गेला आणि काँग्रेस पक्ष आज आपल्या देशामध्ये असून दे, राज्यामध्ये असून दे, एक नंबरला काम करणारा पक्ष आहे. सेंट्रलमध्ये 2 नंबरला काम करणारा पक्ष आहे आणि त्या प्रवाहामध्ये आपण असणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतंय. आपण कुठे असाल, अण्णांच्या नंतर अभिनंदन पाटील, उत्तम पाटील तुम्ही कुठे असणार तिथं मी असणार, याच्याबद्दल तुम्हाला शंका बाळगायचं कारण नाही. फक्त एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे, कारण नसताना उगाच चर्चा करत बसू नका. कुर्लीत एक चर्चा होती, तोपर्यंत आपाजीच्या आमच्या कोवणीच्या झेंडे चौकात एक चर्चा होती, त्या चर्चा नकोत. काय पंकज पाटील, हे त्यांना आणि विचारायला पाहिजे की चर्चा नको, आपण काम करूया. बाकी जास्त काय राजकारणाविषयी मी बोलणार नाही. ही बँक आता मला माझ्या माहितीप्रमाणे 3 राज्यात काम करते, ते 2-3 राज्यामध्ये काम करते. माझ्या